मनस्पर्शी कथा या चॅनलवर आपले स्वागत आहे. रुद्रची दुसरी पत्नी भाग 2. लक्ष तिला कधीच हवे नव्हते आणि आता ती स्वतःला प्रकाशझोतात सापडली. तिने शांत राहण्याचा प्रयत्न केला, पण तिचे गाल लालसर रंगाने लाल झाले होते. तिने त्याच्याकडे डोळे लावले तेव्हा तिच्या सभोवतालचे लोक पार्श्वभूमीत विरघळत गेले. त्याच्या नजरेत कौतुक आणि कुतूहल यांचे मिश्रण होते, ज्यामुळे तिचे हृदय धडधडत होते. हा असा क्षण होता ज्याची तिने कधीही अपेक्षा केली नव्हती, परंतु असा क्षण जो ती नाकारू शकत नव्हती. तो निर्विवादपणे खास वाटला. रुद्र हसल्याशिवाय राहू शकला नाही आणि त्याने मान हलवली. दरम्यान त्याच्या वैयक्तिक सहाय्यकाने त्याला त्याचा फोन दिला आणि व्यावसायिकपणे कुजबुजला, सर, राजकुमारी तुम्हाला आता तिथे हवी आहे. रुद्रचे पूर्ण लक्ष त्याच्या पीएच्या शब्दांकडे गेले. त्याने मोबाईल फोन घट्ट धरला आणि स्टेजवरून खाली उतरताना कॉलला उत्तर दिले. त्याला जाताना पाहून नीलम भुसभुशीत झाली आणि गाल फुगवत खाली बसली. मी इतका देखणा माणूस पाहिला आणि आता तो गेला आहे. माझ्या प्रिय स्वामी माझ्यावर थोडीशी दया करू शकत नाही का? ती स्वतःशीच बडबडत म्हणाली. दरम्यान तिची सर्वात जवळची मैत्रीण अचानक आली आणि तिने तिचा हात चिमटा काढला. नीलम हिसकावून म्हणाली आणि एकमेव व्यक्ती नोराकडे पाहत राहिली. तिची विस्कटलेली अवस्था पाहून नोरा अक्षरशः वेड्यासारखी तिच्याकडे धावली. तिचे कुरळे केस सर्वत्र उडत होते. नोरा जोरात ओरडली. पुन्हा एकदा अधिकाऱ्यांना त्रास देत आणि निराश करत होती. त्यांच्या वरिष्ठांकडून एक नजर पडताच ते दोघेही सौम्यपणे हसले आणि खाली बसले. इतके शांतपणे कुजबुजत नव्हते. नोरा इथे येताना तुला धक्का बसला का? नीलम निरागसपणे विचारते. नोराने डोळे मिचकावले आणि म्हणाली, हो. तुमच्या नवीन आणि स्वस्त हेअर ड्रायरबद्दल thank you. Neelam तिचे हास्य दाबले आणि नोराने तिच्याकडे पाहिले. लवकरच कंटाळवाणे भाषण संपले आणि त्यांना नाश्ता करण्यास सांगितलं. बाहेर जाताना नीलमने आजूबाजूला पाहिले. नोराच्या लक्षात आले की ती कोणाला तरी शोधत आहे. तू कोणाला शोधत आहेस? स्वादिष्ट चीनी पदार्थांनी तोंड भरत नोराने विचारले. एक देखणा मुलगा. तो अद्भुत होता. जर तो इथे असता तर मी तुला दाखवले असते. नीलम येथे रुद्र सापडला नाही म्हणून खिन्नपणे ओरडत म्हणाली. तो देखणा असू शकतो, पण माझ्या माणसापेक्षा जास्त नाही, नोरा लाजत म्हणाली. नीलम तिच्या रसावर गुदमरली. खरंच, कदाचित त्याचे नशीब संपणार आहे, नीलमने विनोद केला आणि नोराने तिच्याकडे डोळे बारीक केले. चुप रहा, नोरा डोळे मिचकावत कुजबुजली. येथे असताना रुद्रने इतक्या वेगाने गाडी चालवली की 45 मिनिटाचं अंतर फक्त 10 मिनिटात पार केले. ड्रायव्हरवर गाडी पार्क करून तो पटकन त्याच्या मोठ्या विलामध्ये गेला. त्याच्या मुलीच्या खोलीजवळ येताच त्याच्या हृदयाचे ठोके वाढले. पायऱ्या चढताना त्याने दोनदा हाक मारली. परी, तू कुठे आहेस माझ्या बाळा? त्याने हाक मारली, पण त्याला प्रतिसाद मिळाला नाही, ज्यामुळे त्याचे हृदय घट्ट झाले आणि त्याला घाम फुटला. त्याची मुलगी त्याचे जीवन होती. तिच्या खोलीत प्रवेश करताच त्याने एक दीर्घ श्वास घेतला आणि तिला चॉकलेट खाताना हसताना दिसले. बाबा घाबरले आहेत. रिया, तू मला घाबरवलेस प्रिये, तो कुजबुजला. तिच्या पातळीवर वाकला. ती गोड हसली, तिचे डिंपल दाखवत.
तिने तिच्या लहान गुबगुबीत हातांनी तिचे तोंड झाकले आणि रुद्र हसला आणि तिला त्याच्या हृदयाजवळ मिठी मारली. काय झालं बाबा? माझ्या बाबतीत तुम्ही इतके सहज का घाबरता? तिने कुजबुजत विचारले. आज तिचे डोळे वेगळेच चमकले. रुद्रने डोके हलवले आणि तिच्या तोंडाभोवतीचे चॉकलेट पुसलं. तू माझे जीवन आहेस राजकुमारी, तू माझे हृदय आहेस. त्या लहान मुलीने फक्त डोके हलवले आणि तिच्या वडिलांना मिठी मारली आणि बडबडत म्हणाली, असे दिसते की बाबा मला लग्नही करू देणार नाहीत. रुद्राचा जबडा जमिनीवर पडला, जर तिच्या आया तिच्या गोंडसपणावर हसत होत्या. मी तुला लग्न करू देणार नाही, रुद्रने स्वाभिमानाने थुंकले. रिया डोळे मिचकावत म्हणाली, जणू काही मी तुला वचन देईन. आया पुन्हा हसल्या. रुद्रने निराशेने उसासा टाकला. त्याची मुलगी खूप हट्टी होती. तिने चॉकलेट खाल्ल्याने त्याचे तोंड पटकन पुसले. दरम्यान रुद्र तिच्या बाजूला बसला आणि तिला स्वच्छतेची खात्री करून घेतली. शेवटी तो स्वच्छतेबद्दल थोडासा वेडा होता. अधिक आरामदायी कपडे घालून रुद्रने त्याच्या लहान राक्षसासोबत चित्रपट पाहण्याची योजना आखली, जो आधीच खाली पडद्यावर चित्रपट निवडत होता. बाबा, तिने त्याला हाक मारली. हो राजकुमारी, तो खाली येत उत्तरला. आपण लाँग ड्राईव्हवर जाऊ शकतो का? मला या चित्रपटांचा खेळण्याचा आणि त्याचा बोरिंग बाबांचा कंटाळा आला आहे, ती थपकत म्हणाली. यामुळे त्याने तिच्याकडे डोळे बंद केले. ती आणखी खूप खोडकर होती, नेहमी त्याला चिडवायची. कोण विश्वास ठेवेल की ती त्याची मुलगी होती? अशा प्रकारे ती त्याचे पाय ओढते. खोल विचारात बुडालेल्या रुद्रने आपल्या मुलीची छोटीशी इच्छा पूर्ण करण्याचा निर्णय घेतला. त्याने आपल्या गाडीच्या चाव्या घेतल्या आणि होकारार्थी मान हलवली. तिला आपल्या हातात घेतले आणि त्याच्या पोर्चकडे गेला, जिथे त्याच्या प्रभावी कार संग्रहाचे प्रदर्शन होते. गाड्या पाहून त्याची मुलगी हसली आणि उत्साहाने ओरडली, बाबा, मला तुमचा सगळा संग्रह हवा आहे. ती उद्गारली. सर्व काही तुझेच आहे राजकुमारी, तिने तिच्याकडे मोहकपणे हसत उत्तर दिले. ते वेगाने व्हिलामधून बाहेर पडताच रिया त्यांच्या मागे येणाऱ्या तारे आणि चंद्राकडे ओरडल्याशिवाय राहू शकली नाही. ती तिच्या सीटवर उभी राहिली आणि रुद्रला किंचाळायला लावले. रिया, बस, नाहीतर मी गाडी उलटी करेन. तिने डोके हलवले आणि बडबडत म्हटले, एकेकाळी राक्षस नेहमीच राक्षस. तरुणी, तुझी जीभ सांभाळ, रुद्रने इशारा दिला. डोळे मिचकावत तिच्याकडे पाहिले. ती हसली आणि ओठ वर करून त्याच्या गालाचे चुंबन घेतले. तो हसल्याशिवाय राहू शकला नाही. मलाही तू खूप आवडतोस बाबा, माझ्यासोबत राहा, ती म्हणाली. ते ध्येयाविना गाडी चालवत असताना वडील आणि मुलगी दोघे यादृच्छिक गोष्टींबद्दल बोलत होते आणि शांत क्षणांना आलिंगन देत होते. काही वेळाने रियाने जांभई दिली. रुद्रला माहीत होते की त्याच्या व्हिलाकडे परत जाण्याची वेळ झाली आहे. त्याची गाडी वळताच अचानक एक ओळखीची मुलगी त्याच्यासमोर आली. दुसरा विचार न करता रुद्रने हुशारीने त्याच्या मुलीला डॅशबोर्डवर आदळण्यापासून वाचवले आणि ब्रेक दाबला. या घटनेला जास्तीत जास्त 2 ते 3 सेकंद लागले आणि रुद्रचे हृदय जोरात धडधडत होते. अचानक झटक्याने रिया चकित झाली आणि झोपेतून जागी झाली. तिच्या वडिलांना तणावग्रस्त आणि घाबरलेले पाहून तिने होठ हलवले आणि रडण्यास तयार झाली. एकही सेकंद वाया न घालवता रुद्रने त्याच्या मुलीला आपल्या हातात घेतले. तू ठीक आहेस?
तुला कुठे दुखापत झाली आहे का राजकुमारी? त्याने भुवया उंचावत विचारले. रियाने मान हलवली आणि फक्त तिच्या वडिलांना मिठी मारली. दरम्यान ज्या मुलीने तिची सायकल त्याच्या गाडीला धडकवली होती ती मुलगी उठून बसली. ती फुसफुस करत होती आणि तिचा कोपर धरत होती. तिच्या उजव्या कोपरावर आणि डाव्या पायावर किरकोळ ओरखड होती. दात घासत तिने गाडीकडे पाहिले आणि तिचे कपडे सरळ करत उभी राहिली. फुसफुसत तिने रंगीत काचेवर ठोठावले. अरे, तू आंधळा आहेस का? तुझ्या वडिलांनी रस्ता विकत घेतला आहे का? ती दात घासत म्हणाली. जर मला गंभीर दुखापत झाली असती तर? परिचित चेहरा ओळखताच हृदयचे डोळे विस्फारले. ती तीच मुलगी होती जिला तो सकाळी भेटला होता. तिने त्याचा चेहरा पाहताच त्याने काच खाली केली. ती भयंकर श्वास घेत ओरडली, ज्यामुळे त्याने त्याचे कान झाकले. तू तू माझा पाठलाग करत आहे का? अरे देवा, तू माझा पाठलाग करत आहेस! ती उत्साहाने ओरडली आणि मला विश्वासच बसत नाहीये की हा तूच आहेस असे म्हणाली. तिच्या बोलण्यावरून रुद्र डोळे मिचकावून थांबला नाही. ही मुलगी वेडी आहे का?
रिया तिच्या वडिलांच्या छातीशी जवळीक साधून बसली. गप्प बस, नाहीतर. दात घासत रुद्र म्हणाला. तिच्या वाईट गृहीतकांमुळे तो खूप थकला होता. नीलम नाटकीयरित्या हसली. तू माझ्यासोबत बंदुकीचा सीन पुन्हा करशील का? अरे देवा. रुद्रने तिच्याकडे डोळे मिचकावले आणि रियाला हातात घेऊन गाडीतून बाहेर पडला. नक्कीच नाही. पण मला 3-4 वेळा गोळी झाडायची आहे. तीही तुझ्या रिकाम्या कवटीत. नीलम तिच्या डोळ्यांनी त्याला पाहत असताना तिच्या मनात एक नापसंतीचे भाव होते. तो राखाडी स्वेटपॅन्ट आणि टँक टॉप घातलेला होता, जो आकर्षक आणि ताजा दिसत होता. त्यानंतर तिची नजर रियाकडे वळली. पुन्हा एकदा तिच्या कमी बुद्धिमान विचारांनी एक असामान्य कल्पना निर्माण केली. तिने विचारले, तू या गोंडस व्यक्तीचे अपहरण केले आहेस का? तिची निरर्थक टिप्पणी ऐकून रुद्र डोळे मिचकावून थांबला नाही. रिया शब्दांना प्रतिसाद देत डोळे मिचकावत म्हणाली, खरंच, त्याने खरोखरच माझे अपहरण केले आहे. रुद्र परिस्थितीशी त्याच्या मर्यादेपर्यंत पोहोचला होता. नीलम नाट्यमय हंफून प्रतिक्रिया देत होती. परिस्थिती सोपी किंवा मजेदार नव्हती. जेव्हा त्याची स्वतःची 5 वर्षाची मुलगी एका अनोळखी व्यक्तीशी नाट्यमय वागत होती, तेव्हा रुद्रचे भाव अमूल्य होते. त्याने त्याच्या हसणाऱ्या मुलीकडे भुवया उंचावल्या, जिला तिचे वडील आणि त्या अनोळखी व्यक्तीमध्ये चाललेले भांडण समजत नव्हते. बाळा, त्याने गोंधळ आणि दुःखाने भुवया उंचावत विचारले. रियाला तिच्या वडिलांबद्दल वाईट वाटले. तिने तिचे होठ हलवले आणि तिच्या लहान गुबगुबीत हातांनी त्याचा चेहरा दाबला. बाबा, मी फक्त फसवत होते, ती हळू कुजबुजत म्हणाली. रुद्रने तिच्या गुबगुबीत गालावर टोचले. नीलम त्याच्या बंधनावर ओरडल्याशिवाय राहू शकली नाही. ते एकत्र खूप गोंडस होते. तिने एकाच वेळी कोपर धरून किंचाळले आणि सिसके मारली. ती वेदनेने ओरडली, त्यांचे लक्ष वेधून घेतले. रुद्रची नजर तिच्या लहानशा रूपावर पडली. तिच्या बाहीवर काही रक्ताचे डाग होते. ती खरोखरच दुखावली होती. बाळा, तू इथे बस, तो रियाला गाडीच्या बोनेटवर ठेवत म्हणाला. तिच्या बाबांच्या बोलण्यावरून तिने डोके हलवले. ये, मी तुला मलमपट्टी करतो, तो म्हणाला, एक छोटीशी होकार देत. त्याच्या बोलण्यावर नीलमचे डोळे विस्फारले. ती नाटकीयरित्या श्वास घेत होती, ज्यामुळे तो पुन्हा डोळे फिरवू लागला.
तू खरंच वेडा आहेस का? तू मला हॉस्पिटलमध्ये घेऊन जायला हवे, ती म्हणाली, तिच्या सर्व निरागसतेवर ओतत होती. नीलमच्या या कृत्यांवर रिया हसली आणि तिच्या बाबांच्या खांद्यावर हात ठेवला. बाबा, ती गोंडस नाही का? रिया त्याच्या कानात हळुवारपणे कुजबुजली. रुद्रने फक्त गुणगुणले. त्याच्या मुलीशी सहमत होता. त्याला तिला दुःखी करणे किंवा रडवणे परवडणारे नव्हते, विशेषतः मध्यरात्री, एका निर्जन ठिकाणी. मी असीम सुंदर, तरुण, गोड आणि अनेक बडबड डोकेदुखी. रुद्र तिच्या न थांबणाऱ्या बडबडीकडे पाहून थुंकला. रिया अधिक हसली. नीलमने थक्क करून रियाकडे बोट दाखवले. क्युटी. अरे thank you, रियाला कौतुकाने म्हणाली. या दोघांनी काम करणे थांबवले होते, ज्यामुळे रुद्रने त्याच्या केसांमधून हात फिरवला. माझा वेळ वाया घालवणे थांबवशील का? निघून जा, रुद्रने शुद्ध रागाने म्हटले. त्याने रियाला आपल्या हातात घेतले आणि तिला परत प्रवासी सीटवर बसवले. नीलम त्याच्या अशा मैत्रीपूर्ण वागण्यावर नाराज झाली. एका गरीब मुलीला दुखापत झाली आहे. तुम्ही एका मुलीला एकटे सोडू शकत नाही, विशेषतः मध्यरात्री. नीलम बोटांनी हलवत म्हणाली. मग गाडीत बसा मॅडम, रुद्र उपहासाने म्हणाला. नीलम ओरडली आणि पटकन गाडीत बसली. रुद्रने डोके हलवले आणि गाडीत बसला. इंजिन पुन्हा चालू करून तो त्याच्या व्हिलाकडे निघाला. त्याच्या व्हिलाकडे परत जाताना त्याने गाडीच्या डॅशबोर्डवर काळजीपूर्वक त्याचा फोन घेतला आणि त्याच्याशी बोलत असताना त्याच्या फॅमिली डॉक्टरचा नंबर डायल केला. त्याला कोणीतरी त्याच्यावर टक लावून पाहत असल्याचे जाणवले आणि त्याने रिअरव्ह्यू मिररकडे पाहिले. स्वप्नाळू डोळ्यांनी ती त्याच्याकडे पाहत असल्याचे पाहून त्याचा श्वास रोखला. तिच्या गोड हावभावावर तो हसल्याशिवाय राहू शकला नाही. दरम्यान त्याच्या मुलीने त्यांना एकमेकांकडे पाहताना पाहिले आणि नीलम कुजबुजली, माझे बाबा देखणे नाहीत का? नीलम आश्चर्यचकित होऊन तिचा श्वास रोखला. रुद्र त्याचे हास्य लपवू शकला नाही. स्वतःवर नियंत्रण ठेवण्यासाठी त्याच्या आतील गाल चावत होता. रिया हसली आणि लाजत तिच्या लहान हातांनी तिचा चेहरा झाकला. ते लवकरच त्यांच्या व्हिलामध्ये पोहोचले. नीलमला इतका मोठा व्हिला पाहून आश्चर्य वाटले. ती कोणताही निष्कर्ष काढण्यापूर्वीच रुद्रने मध्येच अडवून म्हटले, मी माझ्या फॅमिली डॉक्टरला फोन केला, कारण मी इतक्या रात्री रियाला घरी एकटं सोडू शकत नाही. मला आशा आहे की तुला समजेल, तो रियाला आपल्या हातात घेत म्हणाला. नीलमने मान हलवली, तिला समजले आहे असे दर्शवत. ती त्याच्या मागे आत गेली. त्याच्या चांगल्या बांधलेल्या आणि स्टायलिश व्हिलाला पाहून तिचे कौतुक झाले. पण जेव्हा तिला हे कळले तेव्हा ती अचानक श्वास घेण्यास सुरुवात केली, ज्यामुळे रुद्र त्याच्या मागून थांबला आणि भुवया उंचावत मागे वळला. तू विवाहित आहेस हे मला सांगू नकोस. मी फक्त एका विवाहित पुरुषावर प्रेम करत होते का? तिने नाटकीयपणे म्हटले. त्याने रियाला सोफ्यावर बसवले. गप्प बस, मी लग्न केलेले नाही, तो म्हणाला. तिच्या निरर्थक गृहीतकांना कंटाळला. मग कसे? तुला असे भयानक गृहीत धरायला भीती वाटत नाही का?
प्लीज, फक्त 2 मिनिटे शांत बस. मी डॉक्टरांना फोन करेन आणि मग तू निघून जाऊ शकते. तो थकलेला आणि थकलेला दिसत होता. तो झोपलेल्या त्याच्या मुलीजवळ बसला आणि डोळे मिटले आणि डोके मागे टेकवले. नीलम नाराज भावनेने बसून राहिली, स्वतःशीच बडबडत राहिली. माझे मन एका विवाहित पुरुषाकडे कसे आकर्षित होऊ शकते? त्याची पत्नी या असभ्य व्यक्तीला कसे सहन करते हे विचित्र आहे. त्याच्याकडे योग्य संभाषण करण्यासाठी मूलभूत सौजन्याचाही अभाव नाही. नीलमने त्याच्याकडे तिची निराशा व्यक्त केली. त्याला शिव्याशाप दिल्यानंतर नीलम एका बसणाऱ्या सोफ्यावर बसली, कुरवाळली आणि तिला थोडी थंडी जाणवत होती. नकळत तिची नजर पुन्हा त्याच्याकडे गेली. तो आता त्याचा फोन स्क्रोल करत होता. त्याने तिच्या उपस्थितीकडे लक्ष दिले नाही. एका हाताने त्याचे उपकरण वापरले आणि दुसऱ्या हाताने रियाच्या कपाळावर प्रेमाने हात लावला. त्याच्या मुलीबद्दलचे त्याचे प्रेम स्पष्ट दिसत होते. नीलमला ही जाणीवच होती. तिच्या ओठांवर एक हास्य उमटले. तथापि तिच्या हृदयात दुःखाची लाट पसरली, कारण तिला माहीत होतं की तिच्या भावना एका विवाहित पुरुषाकडे निर्देशित आहे. काही मिनिटांनी डॉक्टर लाउंजमध्ये आले. त्यांना रुद्र शांतपणे बसून त्याचा फोन स्क्रोल करत होता. मग त्याची नजर सोफ्यावर कुरवाळलेल्या नीलमकडे गेली. अरे डॉक्टर, तुम्ही इथे आहात? ती जखमी आहे. रुद्र उभा राहिला आणि त्याने डॉक्टरांशी हस्तांदोलन केले. मी तिची तपासणी करेन, डॉक्टर म्हणाले. रुद्रची नजर नीलमच्या कुरळे झालेल्या शरीरावर गेली. ती किती थकलेली दिसत होती हे त्याला दिसत होते. खरंच, ती भोळी, शुद्ध दिसत होती, पण निश्चितच बोलकीही होती. नीलमची तपासणी केल्यानंतर डॉक्टरांच्या शब्दांची वाट पाहत रुद्र जांभई देत होता. डॉक्टरांनी तिची तपासणी केली. तिच्या कोपरावर तिच्या लहान जखमेवर थोपटले, ज्यामुळे ती हिसकावून जोरात ओरडू लागली. रुद्रला तिच्या वेदना कमी करण्याची तीव्र इच्छा झाली. तिच्या ओरडण्याने त्याचे हृदय वेगाने धडधडत होते. त्याने अनिच्छेने तिच्यापासून दूर पाहिले. नीलम आता डॉक्टरला शिव्या देत होती. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. तिने शिसके मारली आणि लहान मुलासारखे ओठ वर केले. तिचा आवाज ऐकून रियाही जागी झाली आणि तिच्या बाबांना शोधत डोळे चोळले. बाबा, ती का रडत आहे? रियाने मोठ्या कपाळावर प्रश्न केला. ती खोडकर होती आणि तिला दुखापत झाली, रुद्रने सहजतेने म्हटले. नीलम तिच्या अश्रूंनी भरलेल्या नजरेने त्याच्याकडे पाहत होती, ज्यामुळे डॉक्टर हसले. नीलम रागाने दात घासण्याशिवाय राहू शकली नाही. माफ करा, माझ्या मार्गात तूच आलास. तूच बेपर्वा माणूस. तू वेगाने गाडी चालवत होतास आणि मला मारत होतास आणि आता तू माफी मागण्याऐवजी मला दोष देत आहे. ती रागाने थुंकली. प्रथम, तिची कोपर खूप दुखत होती आणि दुसरी म्हणजे तो आता तिच्या मज्जातंतूंवर हल्ला करत होता. नीलमच्या अचानक झालेल्या उद्रेकाने रिया घाबरली आणि सहजतेने तिचे कान झाकले. रुद्रने पटकन त्याच्या मुलीला उचलले आणि नीलमकडे कडक नजर टाकली. मला वाटते की आता तू निघून जाणे योग्य राहील, रुद्रने त्याच्या ड्रायव्हरला तिला घेऊन जाण्याचा इशारा करत म्हटले. अर्थात, मी इथे स्वतःहून आलेले नाही, ती रागाने म्हणाली आणि जोरात बाहेर पडली. तोही पायऱ्या चढल्या. त्यांचे मार्ग क्षणभर वेगळे झाले आणि अपरिहार्यपणे पुन्हा एकमेकांना भेटले.
आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढील भाग लवकरच येईल. धन्यवाद.